खेरे मंडे जी ही गोष्ट खरी की जी काई आज साहेबांबरोबर आमची नेते मंडळीची बैठक झाली खरं आता ही बैठक पाच तारखेला होती पण पाच तारखेची बैठक काही अडचणीमुळे आज करण्यात आली आणि त्या बैठकीचा जो काही विषय होता तो आमचा संघटनात्मक विषय होता त्यात शाखा अध्यक्षांच्या नेमणुका उपविभागाध्यक्ष सचिव उपसचिव बी एल एच्या नेमणुका असा तो विषय होता तो त्या दिवशीची मिटिंग आज झाली आणि त्याच्यावरती साहेबांनी काही महत्त्वाच्या सूचना केल्या आणि ती मिटिंग आज आमची संपलेली त्याप्रमाणे आम्हाला कामाला लागायला सांगितलं परंतु काल उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आले होते आणि त्यानंतर त्यांची तब्बल अडीच तास ते या ठिकाणी होते त्यामुळे वेगवेगळ्या राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे शिवसेना मनसे एकत्रित येणार या दृष्टीनं काही मला असं वाटतं की था तुम्हें। तुम्हें था तुम्हें तुम्हें था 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 काल आता तुम्ही तुमच्या बातम्या काय द्यायच्या ते दिलेल्या आहात हे जरी खरं असलं तरी सुद्धा काल राजसाहेबांच्या आई त्या उद्धव साहेबांच्या मावशी आहेत आणि त्यामुळे मावशीला भेटण्यासाठी खास करून ते आले होते अशी तुम्हाला जी माहिती काल मिळाली ती अत्यंत खरे आहे आणि त्याप्रमाणे ते आले भेटले एकत्रपणे ते बसले होते ही चर्चा खरी आहे परंतु स्पेसिफिक ते आपल्या मावशीलाच भेटण्यासाठी आली होती आणि नंतर दोन राजकीय पक्षातील नेते मंडळी आली तर थोडीशी राजकीय चर्चा होती पाच पा पाच दहा मिनिटाची चर्चा काहीतरी ती होती पण त्याच्या द्वितीय दृष्टिकोनातून चर्चा आता तुम्ही सतत त्या बातम्या दाखवताच आहात आणि दोघे भाऊ एकमेकांना भेटतात त्यामुळे साधिके त्याच्याविषयी चर्चा झाली पण असेल परंतु तशी काही कारण मी हजर नव्हतो आणि इतर कोणी नव्हते फक्त संजय राऊत एकटेच आलेले होते बाकी कोणीच नव्हते त्याच्यामुळे नेमकी काय चर्चा झाली ती आम्हाला काही कल्पना नाही परंतु एक नक्की आहे की दोघे भाऊ आता मनाने एकत्र येण्याचा आम्हाला दिसतो आहे का आणि मला असं वाटतं की बघा त्यांचा एक पक्ष आहे आणि त्यांच्या पक्षामध्ये शिवसेना या पक्षाची परंपरा बाळासाहेबांपासून चालत आलेली आहे की दसरा मेळाव्याला त्यांचा मेळावा होतो आणि तुम्हाला माहिती आहे की आमचं पक्ष झाल्यापासून आम्हीसुद्धा गुढीपाडव्याला मेळावा घेतो त्यामुळे मला वाटत नाही की कोण कोणाच्या स्टेजवर जाईल आणि त्याप्रमाणे कोण कोणाची विचारसरणी त्या ठिकाणी मांडेल जो तो आपापल्या स्टेजवरती आपली विचारसरणी मांडत असतो त्यामुळे मला असं वाटत नाही काही घडलं असेल की त्यांना निमंत्रण दिलेलं आहे मग ते स्टेजवर येणार का मला तसं काय झालेलं दिसत नाही महाविकास आघाडीतून बाहेर आघाडीतून बाहेर पडतील किंवा इंडिया पडण्याची वेळ आणि कदाचित भावासाठी ते तसं मान्यही करतील असे अंदाज सध्या मानले जातात एकंदरी उद्धव साहेबांची जर तुम्ही भूमिका पाहिली तर त्यांची भूमिका अशी दिसते की आम्ही दोघा एकत्र यायला पाहिजे मग त्यासाठी ते कुठल्याही गोष्टीला ते तयार आहे आणि त्याच्यामुळे परंतु अजूनपर्यंत या विषयावरती काही डिस्कशन आमचं झालेलं नाही काय करायचं काय नाही करायचं पण चर्चा चालू आहे एवढं मात्र निश्चित आहे पण त्या विषयावरती काही चर्चा महाविकास आघाडी दाखवली तर मनसे काँग्रेस बरोबर जाईल ना हा हायकमांडचा विषय आहे त्या विषयावरती मी बोलणं पण उचित नाही या विषयावरती तेच बोलते ते आणि तुम्हाला कल्पना आहे की विचारसरणीमध्ये फरक असतो ध्येय धोरणा फरक येतो दिशा या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो त्याप्रमाणे राज ठाकरे साहेब त्याच्यावरती उद्धव ठाकरे विचार मुद्द्यावरती नाही मला असं वाटतं तो आता त्यांचा मनाचा प्रश्न आहे परंतु अजूनपर्यंत दोन पक्ष एकत्र आलेत का ते अजून काय त्याचं झालेलं नाही त्यामुळे त्या विषयावरती भाष्य करणं पण उचित पण सामील होईल का असाही एक प्रश्न तेच म्हणालो की विचारसरणीचा विषय त्या बाबतीमध्ये अजून काही आमच्यामध्ये डिस्कशन झालं किंवा आजही त्या मीटिंग मध्ये आमच्या हा काही विषय नव्हता पण आघाडी नाही पण उद्धव ठाकरे यांच्यासोबतची युती अशा संदर्भात आहे मला असं वाटते मला तुम्हाला सांगायचं तेच आहे कि पर ल, है की अजून निवडणुका नाही झालेल्या नाही अजून काहीच झालेलं नाही आजच्या वेळेला जर तर बोलणं मला काही उचित होत पण स्थानिक लेवलच्या नेत्यांसंदर्भात देखील चर्चा होणं अपेक्षित आहे असं वाटतं कारण स्थानिक लेवलला अनेक राजकीय पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्यामध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात असतात त्यांची मतं देखील उचलणं एक महत्वाचं मला असं वाटतं की कुठलाही पक्ष स्थानिक पातळीवरतीच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये स्थानिक पातळीला विचारात घेऊन निवडणुकीचा निर्णय घेतला जातो कारण त्यांना तिथल्या जवळची माहिती असते आणि त्याप्रमाणे तो निर्णय होईल अजून त्याच्यावरती आम्ही काही चर्चा केलेली नाही पण लवकरच त्याच्यावरती चर्चा होईल पण मग या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी दोन प्रमुख नेत्यांमध्येच चर्चा आहे की अमित ठाकरे आणि आदित्य यांच्याबरोबर देखील काही चर्चा मी तुम्हाला तेच म्हणालो की अजून त्याला मूर्त स्वरूप कुठल्याही बाबतीत आलेलं नाही मुळात दोन पक्षांची युती झाली पाहिजेत ती एकदा झाली की या गोष्टीला सुरुवात होईल की अजून तशा प्रकारचं मुहूर्त स्वरूप आलेलं त्या युतीच्या युती घोषणेसाठी दसऱ्याचा मुहूर्त गाठला जाईल का अरे आमचा गुढीपाडव्याचा पण मुहूर्त आहे ना मग नाही गुढीपाडवा बराच लांब आहे अजून तो पण मुहूर्त आहे आणि ती त्याची भूमिका मानत असत त्यांची भूमिका ते काय बोलतात ती परवा आम्ही पण ऐकू सर शेवट एक मिनट मतदार याद्यांविषयी राज ठाकरेंनी मार्गदर्शन केलेलं होतं मुंबईत वॉर्ड पुनर्रचना त्याच्यावरच्या सूचना हरकती आल्यात ठाण्यातल्या आलेल्या त्याविषयी काही चर्चा झाली बिलकुल चर्चा त्या विषयावरती झाली आणि आम्ही आता लवकरच सोमवारची वेळ इलेक्शन कमिशनजवळ आम्ही मागितलेली आहे सन्मान्य वामारे साहेब आणि सन्मान्य चोकलिंगम साहेब त्यांच्याकडे आमचं शिष्टमंडळ जाणार आहे त्यावेळेला तुम्ही तिकडे येल यालच त्याला आम्ही काय मागणी करणार आहोत त्या विषयावर मी तुम्हाला माहिती दिली नेत्यांची भूमिका मिटिंग रखली गेली आज बी एम सी चुनाव किसरी कि असेल वॉर्ड काय फैसा केला ये बात सही है कि आज राज्य साहब ने मीटिंग ली थी और उस मीटिंग में हमारे सभी नेताजन हाजिर भी थे और उस मीटिंग में हमें हमारे अंतर्गत जो मामले हैं उसके बारे में चर्चा की है जो कुछ नए नियमों का कुछ करने क्या है और कुछ लोगों को बदल भी करना है उसके बारे में ना हम लोग ने डिस्कशन किया उसके साथ ये जो आने वाला इलेक्शन है उस इलेक्शन के बारे में क्या करना है कैसे करना है उसके बारे में भी चर्चा हो गई है और इसके लिए हम लोग अभी इलेक्शन कमीशन के को भी मंडे को मिलने वाले विशेष ध्यान रहेगा इन मुझे लगता है कि मुंबई में वैसा वार्ड बाउंड्री जो है उसके बारे में कुछ नहीं फर्क हुआ है जो है वैसी हुई है रही है मगर थाना वगैरह वगैरह जो है उधर फिर तीन चार चार वार्ड होने की वजह से कुछ बाउंड्री में कुछ उन्होंने कुछ समस्याएं बताई है उसके बारे में डिस्कशन उन्हीं के साथ हम लोग अच्छा करना समय में किसने अलायस और कितने सीटों पर ध्यान इस बारे में कुछ अभी तक सोचते हैं थोड़े पर न अभी तक तो कोई तय नहीं हुआ है अलायंस किसके साथ करना है क्या करना है पर यह बात सही है कि आगे आने वाली इलेक्शन में भी हमें क्या करना है कुछ स्ट्रैटेजी हम लोग बना रहे हैं ताकि हमें भी अच्छा यश मिले और लोगों से ज़्यादा भी मिले उसके बारे में हम सोच रहे हैं थैंक यू